बघा, एक रेल्वे गाडी दहा किलोमीटर अंतर आठ मिनिटात कापते. तिचा वेग जर पाच किलोमीटर प्रति तासने वाढवला तर तिला तेवढंच अंतर कापण्यासाठी लागणारा वेळ किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, ही रेल्वे गाडी दहा किलोमीटर अंतर आठ मिनिटांमध्ये कापते. मग इथं किलोमीटर आणि इथं मिनिटे. रेल्वे गाडी दहा किलोमीटर अंतर आठ आणि मिनिटामध्ये कापते. प्रथमतः त्या गाडीचा मूळ वेग शोधू. मूळ वेग शोधा. तो कसा शोधायचा? इथं किलोमीटर मांडा, इकडं मिनिट मांडा. दहा किलोमीटर गाडी दहा किलोमीटर अंतर आठ मिनिटामध्ये कापते. गाडीचा मूळ वेग किती बाबा? म्हणजे ताशी किलोमीटर प्रति तास वेग किती? एका तासामध्ये साठ मिनिटं असतात. मिनिटाच्या ठिकाणी साठ, याचा अर्थ साठ मिनिटामध्ये, अर्थात एका तासामध्ये गाडी किती धावते बाबा? असं केल्यानं तिचा मूळ वेग आम्हाला प्राप्त होईल. नंतर पाच किलोमीटर वाढवू, तेवढंच अंतर कापण्यासाठी तिला किती वेळ लागेल काढू. पण पहिल्यांदा मूळ वेग किती याचा शोध. साठचा गुणाकार दहा सोबत आणि छेदस्थानी आठ, चार दोन्ही आठ, चार पंधरा साठ, बे पंच दहा, म्हणजे पंधरा गुणीला पाच उरलेत गुणीला स्वरूपात पंच्याहत्तर किलोमीटर प्रति तास हा तिचा मूळ वेग आहे. त्या गाडीचा हा मूळ वेग आहे. लेकरांनो, गोष्टी लक्षात घ्या. आता गणित म्हणते की गणित म्हणते जर तिचा वेग पाच किलोमीटर प्रति तासने वाढवला, म्हणजे जर वेग पाच किलोमीटर प्रति तासने वाढवला म्हणजे आता नवीन वेग किती बाबा, हा प्रश्न निर्माण होते. नवीन वेग, पूर्वीचा वेग पंच्याहत्तर आणि त्याच्यामध्ये पाच किलोमीटर वाढवला, याचा अर्थ आता नवीन वेग ऐंशी किलोमीटर प्रति तास. आता या वेगानं त्या गाडीला तेवढंच अंतर कापण्यासाठी, तेवढंच म्हणजे हे दहा किलोमीटर लागणारा वेळ किती? प्रश्नामध्ये वेळ विचारला, इथं परत किलोमीटर आणि इथं मिनिटे मांडा. आता गाडी लेकरांनो ऐंशी किलोमीटर अंतर एका तासामध्ये म्हणजे साठ मिनिटामध्ये कापते.
गोष्ट लक्षात यायली ना तुमच्या? तेवढंच म्हणजे हे दहा किलोमीटर अंतर कापण्यासाठी तिला किती वेळ लागतो बाबा? त्रैराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार दहाचा साठ सोबत आणि छेदस्थानी ऐंशी. गोष्टी लक्षात घ्या. आता याला शून्य शून्य काटून टाका, म्हणजे काय उरलं? दहा, इकडं सहा आणि इथं छेदस्थानी आठ. लक्ष द्या, बे चोक आठ, बे पंच दहा आणि बे दोन्ही चार, बे तिरी सहा, बे दोन्ही चार, बे तिरी सहा. म्हणजे बाबा काय उरलं? इकडं घ्या, गणिताला इकडं वळतं करा. पाच गुणीला तीन अंशामध्ये छेदामध्ये दोन, पंधरा, पाच तिरी पंधरा छेद दोन, साडेसात मिनिटे. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये होता आलं जॉईन व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य प्रश्न, अनलिमिटेड प्रश्न, संभाव्य असे प्रश्न भरघोसरित्या अभ्यासता येतील. ओके. अंतर्वेळ वेग रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.